Hello guys, welcome back. Sakshi किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला एक नवीन रेसिपी पाहायची आहे, नाश्त्याची रेसिपी आहे. वेगवेगळे नाश्ते आपण प्रकार बनवतच असतो आणि ते आपण घरच्या घरी बनवून खाल्ले तर खूप अतिउत्तम. आज जी तुम्हाला मी रेसिपी दाखवणार आहे, जे बाहेर तुम्ही स्ट्रीट फूडवरती खाता नाश्ता, तोच आपल्याला आज घरच्या घरी बनवायचा आहे. तर स्ट्रीट फूडवरती तुम्ही जे चायनीज समोसे खाता ते आपल्याला आज घरच्या घरी कसे बनवायचे हे आज तुम्हाला मी या रेसिपीमध्ये दाखवणार आहे. साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला बनवायचं आहे, त्यामुळे ही रेसिपी कोणीही बनवू शकतो. तर आपल्याला त्याप्रमाणे आपल्याला रेसिपीची सुरुवात करायचं आहे. तर रेसिपीला काय काय साहित्य लागणार आहे आणि कसं बनवायचं आहे हे तुम्हाला पुढे मी सांगणार आहे. पण त्याआधी जर चॅनलवरती माझ्या नवीन असाल किंवा माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला येऊन जातील. तर आता आपण आपल्या रेसिपीकडे वळायचं आहे की आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे. तर चॅनल सबस्क्राईब करायला त्याआधी विसरू नका, त्यामध्ये कंजूशी थोडी पण करू नका तुम्ही, की माझे सर्व रेसिपीज या साध्या सोप्या पद्धतीने असतात, त्यामुळे कोणीही इझिली ही रेसिपी करू शकते. म्हणजे जेवढ्या माझ्या रेसिपीज आहेत, व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता की सर्व या साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेले आहेत. तर आता आपण वळूया आपल्या रेसिपीकडे. तर आपल्याला ज्या साहित्य लागणार आहे ते साहित्य तुम्हाला मी आता सांगते की काय काय साहित्य आपल्याला यूज करायचं आहे रेसिपी बनवण्यासाठी. तर सर्वप्रथम आपल्याला घ्यायचं आहे याच्यामध्ये गाजर, पातीचा कांदा, पातीच्या कांद्याबरोबर जो कांदा येतो तोच कांदा आपल्याला घ्यायचा आहे. आणि काही प्रमाणात आपल्याला थोडंसं cheese घ्यायचं आहे, कोबी घ्यायचा आहे थोडासा. cheese हे ऑप्शनल आहे, ते तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर कोबी हा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला जर बारीक चिरता येत नसेल तर तुम्ही मिक्सरला ग्राइंड करून घेऊ शकता. गाजर किसून घ्यायचा आहे, पातीचा कांदा पण बारीक कापून घ्यायचा आहे. नॉर्मली आपल्याला हे थोडंसं फोडणी देऊन आपल्याला फक्त परतून घ्यायचं आहे, कारण नॉर्मली ह्या भाज्या थोड्याशा कच्च्या ठेवाव्या लागतात आपल्याला. तर फक्त एक फोडणी म्हणून आपल्याला आणि सॉसेस आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत, त्यासाठी आपल्याला थोडंसं हे करून घ्यायचं आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे, जास्त आपल्याला तेल टाकायचं नाही कारण ऑलरेडी सॉसेसमध्ये तेल असतं. आणि थोडंसं लसूण आलं ठेचून टाकलेलं आहे. जर तुम्ही खात नसाल तर तुम्ही स्किप करू शकता. तर आता मी जो कांदा आहे तो कांदा पहिला परतून घ्यायचा आहे आपल्याला, जास्त करपवायचा नाही, थोडासा परतून घ्यायचा आहे, कारण कांद्याची टेस्ट पण आपल्याला त्याच्यामध्ये आली पाहिजे.
तर त्याप्रमाणे आपण थोडंसं असं लाईटली आपण गोल्डन ब्राऊन पण नाही म्हणता येईल, थोडंसं लाईटली परतून घ्यायचं आहे. मग नंतर बाकीच्या सर्व भाज्या आपल्याला ॲड करायचं आहे. गाजर, पातीचा कांदा, कोबी हे सर्व आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे ॲड करून झाल्यावरती हे जरा व्यवस्थित परतून घेतलं का आपण याच्यामध्ये सॉसेस ॲड करणार आहोत. तर यामध्ये सॉसेस आपल्याला काय काय लागणार आहे, तर चिली सॉस, सोया सॉस, तुम्हाला जर तिखट जास्त प्रमाणात हवं असेल तर तुम्ही शेजवान चटणीही टाकू शकता यामध्ये. थोडंसं विनेगर आपल्याला टाकायचं आहे, ग्रीन चिली सॉस टाकायचा आहे. ह्यामध्ये टेस्ट याची खूप छान येते ग्रीन चिली सॉसची. तर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही मिरच्या बारीक करून ह्याच्यामध्ये टाकलं तरी चालेल. जास्त प्रमाणात घ्यायचं नाही आहे, हे एक एक चमचाच घ्यायचं आहे चिली सॉस आणि सोया सॉस. आणि रेड चिली सॉस आपल्याला तुमच्या तिखटीवरती अवलंबून आहे. तुम्ही जर तिखट जास्त प्रमाणात खात असाल तर तुम्ही त्याचं प्रमाण वाढवू शकता. जर तुम्ही तिखट कमी खात असाल तर मी ज्याप्रमाणे एक चमचा टाकला आहे तेवढंच तुम्ही टाकायचं आहे. थोडं मी एक चमचा schezwan sauce टाकला आहे. तेही जर तुम्ही तुमचा तिखटीचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही ते जास्त प्रमाणात घेऊ शकता. मीठ नॉर्मली आपल्याला टाकायचं आहे, कारण ऑलरेडी सॉसेसमध्ये मीठ असतं, त्यामुळे आपल्याला किंचितच असं मीठ टाकायचं आहे बघून, त्याप्रमाणेच आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. हे आता परतून झालेलं आहे आपल्याला हे करून वगैरे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं चीज आपण किसून घेणार आहोत. जर तुम्हाला चीज टाकायचं नसेल तर तुम्ही ते स्किप करू शकता. हे परतून झालेलं आहे, तर आपण आता थंड करायला ठेवून देऊया. थोडं थंड झालं का आपण ह्याच्यामध्ये किस करून घेऊया याचा चीजचा. त्याप्रमाणे आपण हे करूया. तर मी ते 2 क्यूब्स घेतलेले आहेत, कारण माझ्या मुलांना चीज हे जास्त प्रमाणात आवडते म्हणून मी ॲड केलेलं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, असंही ते छान लागतं. तर अशा प्रकारे आपण चीज किसून घेतलेलं आहे आणि मग ते मिक्स करून घ्यायचं आहे. चीजनी काय होतं की थोडंसं एक वेगळी टेस्ट येते, म्हणून आपल्याला चीज ॲड करायचं आहे. पण जर तुम्ही खात नसाल किंवा तुम्ही हेल्दी फूडसाठी म्हणून तुम्ही डाएट करत असाल तर स्किप करू शकता तुम्ही. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे, आपल्याला एकजीव करून झालेलं आहे. हे आपलं आता जे स्टफिंगचं सारण आहे ते रेडी झालेलं आहे. तर आता इथे मी थोडंसं पेस्ट बनवली आहे. ही पेस्ट तुम्ही कोणतीही बनवू शकता, मैद्याची, आरारूटची किंवा गव्हाच्या पिठाचीही तुम्ही बनवू शकता पेस्ट. इथे माझ्याकडे रेडीमेड शीट आहेत जे मैद्यापासून बनवले जातात. ह्या शीट कशा बनवायच्या हे ऑलरेडी मी अगोदरच्या रेसिपीमध्ये तुम्हाला दाखवलं आहे की घरच्या घरीही तुम्ही ह्या शीट बनवू शकता आणि ते कशा तऱ्हेने बनवायचे हे तुम्हाला ऑलरेडी अगोदरचे ज्या रेसिपीज मी केलेल्या आहेत, जसं स्प्रिंग रोल वगैरे केलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला मी ही शीट कशा बनवायच्या ते दाखवल्या आहेत. पण हे आत्ता मी जे यूज करते हे रेडीमेड शीट आहे.
अशा रेडीमेड शीट तुम्ही आणून बनवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला हे मध्यभागी आपण हे टाकून घ्यायचं आहे आणि फोल्ड करून घ्यायचं आहे. तुम्हाला जो आकार बनवायचा आहे तो आकारामध्ये तुम्ही करू शकता. तर मी हे चौकोनी आकारामध्ये बनवत आहे. तुम्हाला जर त्रिकोणी आकारात करायचं असेल तर तुम्ही त्याप्रमाणे ह्याचा शेप देऊ शकता. आणि थोडंसं पॅक बंद करण्यासाठी आपण जी पेस्ट बनवली आहे ती पेस्ट आपल्याला त्याला लावून घ्यायचं आहे आणि पॅक करून घ्यायचं आहे की जेणेकरून ते आहे तेलात टाकताना सुटू नये, यासाठी आपल्याला ही पेस्ट आपल्याला लावायची आहे. तर अशा प्रकारे सर्व रेडी करून घेते, कारण ऑलरेडी तेल तापायला ठेवलेलं आहे आणि ते तापलंसुद्धा आहे. मीडियम लो गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत, नाहीतर कसं हे शीट ऑलरेडी रेडीमेड आहेत, त्यामुळे कसं ते स्टीम झालेले असतात, त्यामुळे पटकन हे फ्राय होतात. त्यामुळे आपल्याला हे मीडियम लो गॅसवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर आता हे तळायला टाकलेले आहेत. बाहेर स्ट्रीट फूडमध्ये हे समोसे थोडे छोट्या आकाराचे असतात. आपण आता घरगुती केले त्यामुळे आपण आकार मोठे बनवले आहेत. तुम्हाला ज्या आकारामध्ये करायचे त्या आकारामध्ये करायचं आहे. गोल्डन ब्राऊनमध्ये आपल्याला असे तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. बघा मस्त असा कलर आलेला आहे आणि खूप छान असं रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर तुम्ही ही रेसिपी ट्राय केलं तर तुमची रेसिपी कशी झाली हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे तुम्ही सॉसेसबरोबर किंवा चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा शेजवान चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला तोडून दाखवते बघा कसं आतलं स्टफिंग पण सुंदर असं झालेलं आहे आणि खूप क्रिस्पी असं, वरून क्रिस्पी आणि आतून टेस्टी. जसं आपण स्ट्रीट फूडला हे चायनीज समोसे खातो त्याप्रमाणेच ह्याची टेस्ट लागते. तर तुम्ही जरूर करून पहा हे चायनीज समोसे घरच्या घरी. तुमचा पैसाही वाचतो आणि हेल्दी फूड आपल्याला घरात बनवल्याचं हे. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.